नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जनसामान्यांचा आशीर्वाद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांना लाभावा यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर, नोकरी महोत्सव उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपाच्या हडपसर विधानसभेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा प्राध्यापिका शोभाताई लगड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. शोभाताई लगड यांनी काळेपडळ येथील प्रगती चौक आणि शहीद फराटे चौकात आयोजन केलेल्या आरोग्य शिबिर आणि नोकरी महोत्सव उपक्रमांच्या शुभारंभावेळी RPI पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, नलिनी मोरे, प्रवीण हिलगे, प्रमोद सातव, अश्विनी सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, स्वातीताई कुरणे, कल्पना अय्यर, सुशीला चौरे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी शोभाताईंच्या या उपक्रमाचे स्वागत करून कौतुक केले. यावेळी मान्यवर नेत्यांच्या हस्ते शोभाताई लगड यांच्या 2025 कॅलेंडरचे प्रकाशन करून त्यांचे नागरिकांना वाटप करण्यात आले. सर्व उपक्रम यशस्वी होण्यासाठी संदीप राऊत, सचिन चोरमारे, राहुल काळे, मीनाताई थोरात, पूजा चोरमारे, दीपक लगड, सुनीता रायकर, माधुरी पगडे, संगीता राठोड, विजय राठोड, संचित परदेशी, मंगलताई, किरण लोकरे, दीपाली गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. मेडिकल व्हॅन समर्थ युवा फाउंडेशन यांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर संपन्न झाले. नोकरी महोत्सवाकरता MP enterprises, VTM enterprises यांच्या टीमचे सहकार्य लाभले. पाहूया हा वृत्तांत.
5 वर्षापासून अण्णांचा वाढदिवस साजरा करतो आणि वाढदिवस साजरा करत असताना अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याचबरोबर आज यावर्षी आपण महिलांसाठी किंवा सर्वांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर नोकरी महोत्सव देखील या ठिकाणी आपला हा जो काळेपडळ भाग आहे, तर या ठिकाणी अनेक मुलं आहेत किंवा काही महिला आहेत, तर यांच्यासाठी नोकरीची संधी त्यांना जास्तीत जास्त मिळावी या हेतूने भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या किंवा आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आपण नोकरी महोत्सव आणि त्यांना चांगल्या प्रकारे नोकरी कशी मिळावी हे आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर, आरोग्य शिबिरामध्ये अनेक वेगवेगळे शिबिरे या ठिकाणी राबवले जाणार आहेत आणि त्या माध्यमातून जे गोरगरीब जनता आहे, माझे महिला भगिनी आहेत, तर हॉस्पिटलचा खर्च भरमसाठ असल्याने आम्ही हा उपक्रम या काळेपडळ भागामध्ये राबवलेला आहे. कार्यक्रमामध्ये अनेक लोकांनी लाभ घेतलेला आहे आणि अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. अण्णांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, तसंच भविष्य काळामध्ये अण्णा मंत्री व्हावे अशी आमची सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
जनता पार्टीच्या मतदारसंघाच्या अध्यक्षा शोभाताई लगड यांनी आज इथे आमदार योगेश टिळेकर यांच्या बड्डेच्या म्हणजे जन्मदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतलेला आहे, शिबिर घेतलं आहे. खूप गरिबी लोकांना आता दवाखाना वगैरे परवडत नाही आहे. असे जर का उपजीवन बड्डेच्या वेळेस केले, केक वगैरे न कापणे, महिलांना वगैरे असे म्हणजे आर्थिक मदत करणं ही लय महत्त्वाची आहे आणि आज तेच ताईंनी केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी अण्णाच्या वाढदिवसाला शुभेच्छा देते.
तर हे दोन्ही कार्यक्रम ताईंनी घेतले, हे खरंच अतिशय स्तुत्य असे कार्यक्रम आहेत आणि ही समाजाची गरज आहे. म्हणजे असे कार्यक्रम हे ठिकठिकाणी घेतले जावेत, यातून समाजाचं काही ना काही त्यांना फायदा होऊ शकतो. तर मी ताईंचे आभार मानल की त्यांनी या ठिकाणी असा कार्यक्रम घेतला आहे आणि योगेश अण्णांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचं उर्वरित म्हणजे पुढचं आयुष्य एकदम आनंदाचं, भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आजकाल समाजाला ज्याची गरज आहे म्हणजे आरोग्य शिबिर झालं किंवा नोकरी महोत्सवासारखा कार्यक्रमाचं खरंच आजच्या या समाजाला गरज आहे. आपण बघताय सकाळपासून आपण या ठिकाणी जसं उद्घाटन केले तसं ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्या व्हॅनमध्ये सगळे एक तर AC room असलेली व्हॅन आहे, त्या ठिकाणी सगळं आरोग्य शिबिराचे सगळे रक्त तपासणी आहे, शुगर तपासणी आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी फ्रीमध्ये चेकअप केलेल्या जात आहेत. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम ज्या आपल्या हडपसर विधानसभेच्या महिला अध्यक्षा माननीय सौ शोभाताई रोहिदास लगड यांच्या वतीने तसेच आपल्या हडपसर विधानसभेचे माजी आमदार, विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी ह्या कार्यक्रमाच्या वतीने तसंच शोभाताई रोहिदास लगडच्या संपूर्ण टीमच्या वतीनं आम्ही अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अत्यंत जो गरजेचा उपक्रम हा घेतलेला आहे, ज्याची नागरिकांना गरज होती. आज हॉस्पिटलचे दर न परवडणार आहेत, नोकरीची गरज आहे युवकांना, जे गरजेचं ते आपल्या शोभाताईंनी घेतले उपक्रम आहे, त्यासाठी ताईंना खूप खूप शुभेच्छा. योगेश अण्णांचा आता वाढदिवस आहे, योगेश अण्णांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.